VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
माझ्या गाडीला हात लावला तर बघा. मी गप्प बसते म्हणून. गाडीला हात लावला तर माझं इकडे बघा. मला समर्थन देते. गाडीला हात लावायचा नाही.
तुमच्या समर्थाची एक क्लिप दाखवा.
आरक्षणाला तुम्ही समर्थन केलेलं एक क्लिप दाखवा. आवाज आमच्या गावातून
कशासाठी आलाय? हा? कशासाठी आला? आवाजाचं काय?
आमचा
हा? कशासाठी आवाजाचं म्हणजे?
गाडी फोडायला लावू नका
कशासाठी आवाज म्हणजे? हा? लागला काय लय दमदाटी करायला? हा? हा. आवाज काय वर? आवाज असला म्हणून काय झालं? हा? अरे हा, मराठा. हा? मत मागायला आला तर बघा मग. हा?
भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत ह्याचा आपण निषेध.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.